नमस्कार श्रोते हो, श्राव्या कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्या कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेल्या विविध रहस्यकथा सादर करत आहे. या सिरीजमध्ये आज मी आपल्याला बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेल्या अज्ञाताचे गूढ या कथेचा पुढील भाग सादर करत आहे. छोटू निमूटपणे धनंजयाच्या मागून चालला होता, पण ते काय करणार आहेत याच्याबद्दल त्याला काही कल्पना नव्हती. धनंजय त्याला काही सांगेना तेव्हा छोटूनं विचारलं, बाबूजी तुम्ही आता काय करणार आहात? मी आता त्या खोलीत शिरणार आहे. तुझ्यावर हल्ला झाला ते ठिकाण पाहण्यासाठी मी तलावाकडे जात असताना बंगल्याच्या एका बाजूला एक खिडकी बघितली. ही खिडकी गोदावरीबाईंच्या खोलीची असावी असं माझं एक अनुमान आहे. आई कशी आहे हे त्या खिडकीतून डोकावून पाहण्याचं संध्येच्या मनात आलं नाही याचं मात्र मला आश्चर्य वाटतं. छोटू म्हणाला, संध्येला खात्रीनं त्या खिडकीची माहिती असावी, पण आपल्या आईला त्रास होऊ नये या भीतीनेच तिने त्या खिडकीतून आत डोकावण्याचा प्रयत्न केला नसावा. त्या खिडकीकडे जात असताना धनंजय एकाएकी थांबले. अंधार असल्यामुळे छोटूला त्यांचा धक्का बसला. काय झालं बाबूजी? त्यांना हळूच विचारलं. कोणीतरी त्या खिडकीजवळ उभं आहे, अगदी हलक्या स्वरात धनंजयांनी सांगितलं. ते दोघेही अगदी निःशब्द उभे होते. अंधाराचा डोळ्यांना सराव झाल्यानंतर त्यांना जास्त स्पष्ट दिसू लागले. खिडकीखाली मुद्दाम बांधण्यात आलेल्या पायऱ्यांजवळ कोणीतरी उभं होतं. धनंजयांनी पुढे जाऊन म्हटलं, बाळाभाऊ तुम्ही इथं काय करतात? छोटूनही त्यांना चांगलं ओळखलं होतं. ते बंगल्यातून कधी बाहेर पडले ते समजलं नव्हतं. धनंजय रागाने टिल्लू म्हणाले, नेहमी दुसऱ्याच्या भानगडीत नाक खुपसण्याची तुमची सवय फार वाईट आहे. मुंबईतला आपला सर्व कामधंदा टाकून तुम्ही इथं काय यावं हेच मला समजत नाही. त्या गरीब बिचाऱ्या बाईला मात्र त्रास देण्यात काय अर्थ आहे? तुम्ही जा बघू इथून. तुम्हाला सुद्धा या खिडकीची आठवण होती तर? धनंजय म्हणाले. अर्थातच, या बाजूला चोऱ्या होऊ लागल्यानंतर मी अनेक वेळेला गोदावरीबाईंना या खिडकीचा बंदोबस्त करायला सांगितलं होतं. या खिडकीतून कोणालाही त्यांच्या खोलीत शिरता येईल. छान झालं, धनंजय म्हणाले. बाळाभाऊ तुम्ही इथेच उभे राहा, मी त्या खिडकीतून आत शिरणार आहे. नाही, मी तुम्हाला गोदावरीबाईंच्या खोलीत जाऊ देणार नाही. आणि मग तुम्ही काय करत होतात? मी मी त्यांचा कित्येक वर्षाचा शेजारी आणि मित्र आहे, म्हणूनच मी तुमच्या आधी तिथे जाण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणजे तिथे जे दृश्य दिसेल ते तुम्हाला आवडणार नाही. भलतेच बोलू नका, गोदावरीबाई फार सज्जन आहेत हो. एका हातानं टिल्लूंना बाजूला सारून धनंजय पायऱ्या चढू लागले. छोटू, बाळाभाऊंना काही बोलू देऊ नको, ते म्हणाले. मी टिल्लूंनी बोलण्यास सुरुवात केली तो छोटूनं एका हातानं त्यांचे तोंड दाबून धरले.
बाळाभाऊ, मेहरबानी करून काही बोलू नका, तो म्हणाला. पण बाळाभाऊ त्याचे ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. ते सुटण्यासाठी धडपड करू लागले. त्यांनी छोटूला नखांनी ओरबडण्यासही काही कमी केलं नाही. छोटू क्षणभर गोंधळला. नंतर त्यानं शितापीनं आपला हात तोंडावरून काढून घेऊन जोरात एक ठोसा त्यांच्या तोंडावर लावला. त्या ठोशाबरोबर बाळाभाऊ खाली कोसळले आणि बेशुद्ध झाले. त्यांच्याकडे पाहत छोटू खेदाने म्हणाला, बाळाभाऊ, तुमच्या अंगावर हात टाकायला मला फार वाईट वाटलं. त्यानं मागे वळून पाहिलं. धनंजय आत दिसेनासे झाले होते. खिडकी उघडून ते आत शिरले असावे, ते उघड होतं. छोटूनं बाळाभाऊंना अलगद उचलून एका झुडपाआड नेऊन ठेवलं. शुद्धीवर येताच त्यांनी गडबड करू नये म्हणून त्यांनी त्याचे हातपायही बांधले आणि आपल्या रुमालाचा बोळाही त्यांच्या तोंडात कोंबला. टिल्लूंचा बंदोबस्त केल्यानंतर तो खिडकीकडे गेला. खिडकी बरीच उंचावर होती, पण त्याखाली बांधलेल्या चांगल्या चार पाच पायऱ्या होत्या. त्या पायऱ्या चढून छोटू वर गेला. खिडकी उघडी होती, आत अंधार होता. त्यानं थांबून कानोसा घेतला. गोदावरीबाईंच्या दाराजवळ उभा असताना त्यानं ऐकला होताच तोच घोरण्याचा आवाज त्याला ऐकू आला. बाबूजी, तो हळूच म्हणाला आणि त्यानं आपलं डोकं आत सारलं. तोच त्याच्या डोक्यावर कसला तरी जोराचा आघात झाला. तो बेशुद्ध होऊन खिडकी बाहेर पडणार तोच कोणीतरी त्याचा कोट धरून आत त्याला खेचलं. छोटू जेव्हा शुद्धीवर आला तेव्हा तिथे इतका अंधार होता की आपण कुठे आहोत हेच त्याला कळलं नाही. एका दिवसात त्याच्यावर लागोपाठ दोन वेळा हल्ले झाले होते. त्यामुळे तो वेड्यासारखा हाताला तलावाचा काठ लागतो की काय हे चपापू लागला. पण दगडाऐवजी त्याच्या हाताला कोणाचे तरी गरम आणि मांसल शरीर लागले. त्या स्पर्शाने त्याला इतका धक्का बसला की तो लागलीच शुद्धीवर आला आणि त्याला सर्व आठवू लागले. आपणावर दुसरा हल्ला झाला आणि त्यामुळे आपण बेशुद्ध पडलो होतो हे त्याच्या लक्षात आले. त्यानं पुन्हा हाताने चापापण्यास सुरुवात केली. कोणाच्या तरी चेहऱ्याला आपल्या हाताचा स्पर्श होत आहे आणि तो इसम जिवंत नसून शांत पडून राहिलाय असं त्याच्या लक्षात आलं. स्वतःचे दुःख विसरून तो धडपडत उठला. आपले खिसे चाचपू लागला. टॉर्च अद्याप त्याच्या खिशात होता. तो टॉर्च पेटवताच जवळ धनंजय बेशुद्ध होऊन पडले तसं त्याला दिसलं. टॉर्चचा प्रकाश धनंजयाच्या अंगावर पडताच ते हालचाल करू लागले. काही वेळानं त्याने डोळे उघडले. कपाळावर आठ्या चढून ते म्हणाले, छोटू, तू इथे काय करतोयस आणि मी इथे कसा काय आलो? मी पहिल्या प्रश्नाचं उत्तर देतो, छोटू म्हणाला. मी गोदावरीबाईंच्या खोलीत खिडकीतून आत डोकवत असताना कोणीतरी माझ्या डोक्यावर जोराने आघात केला. कोणीतरी जवळपास असा एक इसम आहे की त्याला माझं हे मस्तक फार आवडलेलं दिसतंय. माझं डोकं म्हणजे त्या बेट्याला फुटबॉलच आहे असं वाटतंय. आपण कुठे आहोत याबद्दल त्या बेट्याला मुळीच कल्पना नाही. पण तुम्हाला काय झालं? माझा अनुभवही तुझ्यासारखाच आहे.
मी खोलीत शिरताच माझ्यावर हल्ला करण्यात आला, एवढंच मला माहिती आहे. माझ्यावर हल्ला करणारा पुरुष आहे. गोदावरीबाईंनी तो काही केलेला नाही एवढी माझी खात्री आहे. ते मोठ्या कष्टाने उठून बसले. छोटूचा टॉर्च आपल्या हातात घेतला. आपण कुठे आहोत ते तरी बघूया, धनंजय म्हणाले. टॉर्च पेटवताच ते दोघेही आश्चर्यचकित झाले. ते एका सुसज्ज खोलीत पडले होते. त्या खोलीच्या भिंती संगमरवरी दगडाच्या होत्या. जमिनीवर एक उंची गालीचा पसरला होता. आत एक उत्तम पलंग, सुंदर खुर्च्या, टेबल, कोच, पुस्तकांचे कपाट, कपड्यांचे कपाट होते. छोटू काही बोलण्यापूर्वी धनंजय उठून उभे राहिले. त्यांनी तिथे असलेले दिव्याचे बटन दाबले. प्रकाशात ती जागा खूप सुंदर दिसत होते. छोटू, आपण कुठे आलोत हे तुझ्या लक्षात आलं असेलच. छोटूनं मान हलवली. त्या जागेला खिडकी नाही हे त्यानं पाहिलं होतं. होय बाबूजी, आपण तळघरात आहोत आणि इथे कोणी आशारामात राहत होता असं दिसतंय. होय, तुझं म्हणणं बरोबर आहे. तो अज्ञात इसम इथेच राहत होता. इथं तो अतिशय सुखात राहत होता. कोणीतरी त्याची काळजी वाहत होतं आणि तो इथे दीर्घकाळ वास्तव्य करत होता असं दिसतंय. छोटूनं त्यांना काही उत्तर दिलं नाही. तो आश्चर्यचकित झाला होता. छोटूनं वर पाहिलं. तो म्हणाला, हे तळघर बरंच खोल दिसतंय. इथून तो वर जात येत कसा असावा? खात्रीनं इथे एक शिडी असावी असं दिसतंय. ज्याने आपल्याला आत फेकले त्यानं ती आता वर ओढून घेतलेली दिसतेय. छोटू काही बोलला नाही. वरचे छत सुमारे वीस फूट अंतरावर होते. आपल्याला वर कसे जाता येईल याचा तो विचार करत होता. धनंजयाने त्याच्याकडे पाहिले. त्याच्या मनात कोणत्या प्रकारचे विचार घोळत आहेत हे त्यांनी तर्कांनी ताडले. एका कोपऱ्यात नळ लावलेला त्यांनी पाहिला. जवळच एक सुंदर भांड थंडगार पाण्याने भरून ठेवलं होतं. शेजारच्या एका पडतळात कित्येक काचपत्र ठेवली होती. छोटू, आधी आपण पाणी पिऊया. थोडा वेळ विश्रांती घेतल्यानंतर आपण पुढे काय करायचं ते ठरवूया. पाणी प्यायल्यानंतर ते दोघं एका कोचावर बसले. तिथल्या काही वस्तू पाहून ते म्हणाले, या काही आपल्या प्रांतातील निश्चितच नाहीयेत. असल्या प्रेक्षणीय वस्तू जयपूर विजयपूरकडे तयार होतात. गोदावरीबाई त्या संस्थानात गेल्या की काय ते समजत नाही. त्यांनी सर्व जगभर प्रवास केलाय, छोटू म्हणाला. आपल्या वडिलांबरोबर आईनं खूप प्रवास केला आहे असं संध्येनं मला सांगितलं होतं. तिचे वडील तिबेटमध्ये अपघातात ठार झाले असं त्यांनी सांगितलं. बाळाभाऊंनी मला तशीच माहिती सांगितली. डोक्यावर फटका बसल्यामुळे माझा मेंदू बधीर झालाय आणि तुझ्या मस्तकावर एकच नव्हे तर दोन वेळा आघात झालाय. तेव्हा आपण आता काही न बोलता शांतपणे विश्रांती घेऊया.
धनंजय जरी डोळे मिटून पडले होते तरी त्यांचं विचारचक्र चालू होतं. आपल्यावर हल्ला झाला त्यावेळचा प्रकार ते आठवत होते. खिडकीतून ते गोदावरीबाईंच्या खोलीत शिरले तेव्हा आत अतिशय अंधार होता. फक्त श्वासोश्वासाचा आवाज काय तो ऐकू येत होता. त्या खोलीत शिरताच ते क्षणभर उभे राहिले. त्या आवाजाबद्दल त्यांच्या मनात शंका आली आणि अशा प्रकारे सारखा श्वासोश्वास कसा होऊ शकतो असा त्यांचा विचार झाला. त्याबद्दल ते विचार करत असताना काय अस्पष्ट हालचाल त्यांनी ऐकली. आपणाजवळ कोणी असावं असा त्यांना भास झाला. पण आपणावर हल्ला होईल अशी कल्पना येण्यापूर्वीच कोणीतरी त्यांच्या मस्तकावर जोराचा आघात केला. त्यानंतर छोटून जेव्हा त्यांच्या तोंडावरून हात फिरवला तेव्हा ते कुठे शुद्धीवर आले होते. आपणावर हल्ला करणारा कोणीतरी मजबूत माणूस असावा. गोदावरीबाईंनी तो नक्कीच केला नसावा असं त्यांना वाटलं. डोळे उघडून त्यांनी त्या तळघरावरून नजर फिरवली. त्यांच्या सराईत नजरेने तेथे एकच माणूस राहत असावा असं ओळखलं. तिथल्या सामानासुमानावरून माणसाची राहण्याची तिथे सोय केली असावी असं दिसत होतं. येथे खात्रीने ठार झालेला तो अज्ञात इसमच राहत असावा, ते मनात म्हणाले. तर मग आपणावर हल्ला करणारा कोण असावा? छोटूवरही त्यानंच हल्ला केला. नंतर तो आम्हा दोघांना घेऊन या तळघरात आला. त्यावरून खात्रीनं गोदावरीबाईचं हे काम नव्हे, मकरंदचे हे काम नव्हे, कारण तो तर संध्येबरोबर घरात होता. टिल्लूना तर छोटून बांधून ठेवलंय. शिवाय त्यांच्यावर हल्ला झाला त्यावेळी छोटू टिल्लूंबरोबर होता. टिल्लूंसारखा अशक्त माणसांना तर असे करणे अशक्यच आहे. छोटू आपल्याकडे प्रश्नार्थक मुद्रेने पाहत आहे असं त्यांना दिसताच ते म्हणाले, आपण कुठे आहोत हे आपणाला माहिती आहे. गोदावरीबाईंच्या बंगल्यातील हे तळघर आहे. बराच काळ या तळघरात कोणीतरी राहत होतं याबद्दल इथे पुरावा आहे. तळघराचं दार गोदावरीबाईंच्या खोलीत आहे असं टिल्लूंनी आपल्याला सांगितलं. त्यावरून गोदावरीबाईंना येथे राहणाऱ्या माणसाची माहिती असावी हे उघड आहे. येथील एकंदर व्यवस्था व टापटीप पाहिली तर या सर्व वस्तूवरून नेहमी कोणीतरी स्त्रीचा हात फिरत असावा असं दिसतंय. यातील कित्येक कपडे कोणीतरी रफू केलेले आहेत. यातल्या टेबलावरील रुमालावर कशिदा काढलेला आहे. त्यावरून गोदावरीबाईंना इथं कोणीतरी राहत आहे हे नुसतं माहिती नव्हतं, तर त्या इथे राहणाऱ्या माणसाची सर्वतोपरी काळजी वाहत होत्या. त्याला त्याच खाऊ पिऊ घालत होत्या हे उघड आहे. त्या अज्ञात इस्मासाठी त्यांनी इतकी धडपड करावी त्यावरून एकतर त्यांना अतिशय आत्मीयता वाटत असावी किंवा त्या इस्मानं त्यांना कचाट्यात पकडून त्यांना तो आपल्या मनाप्रमाणे वागण्यास भाग करत होता. गोदावरीबाई एकतर त्या इस्मावर अतिशय प्रेम करीत तर असाव्या किंवा त्यांना त्याची अतिशय भीती वाटत असावी.
मला वाटतं त्याचं त्या इस्मावर प्रेम असावं, छोटू म्हणाला. आपले रहस्य उघड होऊ नये याकरिता त्या अतिशय जपत आहेत. जर त्या माणसाचा त्या द्वेष करत असत्या तर त्यांना इतकी धडपड करण्याची काय जरूर होती? शिवाय त्यांचा स्वभाव अतिशय प्रेमळ आहे. ते अद्यापही रोज आपल्या मृतपतीची आठवण काढत असतात असं संध्येनं मला सांगितलं. आज इतकी वर्ष झाली तरी त्यांना आपल्या नवऱ्याचा विसर पडलेला नाही. त्यावरून त्यांच्या हृदयाची कल्पना आपल्याला करता येते. तुझं म्हणणं बरोबर आहे, धनंजय म्हणाले. ज्या अज्ञात इस्माचा खून झाला तोच इथे राहत असावा आणि त्याची गोदावरीबाई सर्व व्यवस्था पाहत असाव्यात असं जर आपण गृहीत धरलं तर त्याबरोबरच तो इसम चोर होता हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आजूबाजूला चोऱ्या करणारा तोच इसम होता याबद्दल सर्व पुरावा मिळालेला आहे. अशा माणसासाठी गोदावरीबाईंनी धडपड करावी हे विचित्र आहे. गोदावरीबाई श्रीमंत आहेत, निदान सुखवस्तू तरी आहेतच, नाहीतर त्यांचा हा बंगला विकत घेऊन हा इतक्या थाटामाटाने इतकी वर्ष राहता आले नसते. असे असताना तिच्या आश्रयाला असणाऱ्या माणसाने चोऱ्या काय कराव्यात? या तुमच्या प्रश्नाचं उत्तर मला काही सुचत नाही, छोटू म्हणाला. विचार करत धनंजय म्हणाले, मला वाटतं त्या माणसाची इथे राहण्याची इच्छा नसावी. गोदावरीबाई जरी त्याला सर्व वस्तू पुरवत होत्या तरी त्याला त्या पैसे द्यावयास तयार नसाव्यात असा माझा तर्क आहे. तर मग त्याची स्थिती सोन्याच्या पिंजऱ्यातील पोपटासारखी होती, छोटू म्हणाला. धनंजय म्हणाले, निश्चितच. गोदावरीबाईंच्या या पिंजऱ्यातून बाहेर पडण्यासाठी पैसे गोळा करण्यास त्यानं सुरुवात केली होती. पण बाबूजी, चोऱ्या करण्यासाठी तो या पिंजऱ्यातून बाहेर जाऊ शकत होता. बाहेरच राहून त्याला चोऱ्या करता आल्या असत्या तर मग तो इथे पुन्हा का येत होता? मी नुसता तुला आपला तर्क सांगितला. नुसत्या तर्कानं सर्व गोष्टी ओळखणं शक्य नाही, पण या तर्कानं एका मोठ्या रहस्यावर मात्र प्रकाश पडतो. कोणत्या? त्यामुळे त्याच्या मृत्यूच्या रहस्यावर प्रकाश पडतो. गोदावरीबाईंनी त्या इस्माला लपवून ठेवले होते. त्याच्या नकळत तो इसम चोऱ्या करत होता. एके दिवशी ते त्यांच्या लक्षात आलंय आणि संतापाने त्यांनी त्याला ठार केले असं म्हणता येणार नाही का? हा, काय म्हणता काय? गोदावरीबाईंनी त्याला ठार मारले? छोटून आश्चर्याने विचारले. छोटू, अरविंदाची विचित्र वागणूक तुझ्या लक्षात आली नाही का? त्या तरुणाचे गोदावरीबाईंच्या मुलीवर अतिशय प्रेम आहे. गोदावरीबाईंनी त्या इस्माला ठार मारले हे अरविंदाने पाहिले, त्यामुळे त्यांना वाचवण्यासाठी तो आपणच खून केला असं सांगत आहे. असं तुला वाटत नाही? बेशुद्धीत तो जो काही सारखी बडबड करत आहे त्यावरून माझ्याच म्हणण्याला पुष्टी मिळते. संध्या मकरंदाबरोबर लग्न करणार अशी त्याची समजूत झाली होती. संध्येशिवाय जगण्यात काही अर्थ नाही अशा समजुतीने त्याने आत्महत्या करण्याचा विचार केला असावा. आपणाला मरायचेच आहे तर गोदावरीबाईंना वाचवून मरावे असं त्यानं ठरवलं नसेल कशावरून?
पण बाबूजी, त्या अज्ञात इस्माचा खून दुसऱ्याच एका पिस्तुलाने झाला आहे हे तुमच्या लक्षात आहे ना? हो आहे ना, पण तेही माझ्या या तर्काशी बरोबर जुळतंय. त्यानं एक गोळी हवेत झाडली आणि दुसऱ्या गोळीनं आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. गोदावरीबाईंजवळचे वेगळे पिस्तूल असावे ही गोष्ट त्याच्या लक्षात आली नसावी आणि गोदावरीबाईंनी दुसरं पिस्तूल त्या तलावात लपवले असंच ना? अर्थात नाही बाबूजी, तुमचं म्हणणं मला पटत नाही. तलावाच्या काठावर असताना माझ्यावर गोदावरीबाईंनी हल्ला चढवला नव्हता. मला मारणारा कोणीतरी पुरुष इसम असावा. तुझं म्हणणं मला पटतंय. गोदावरीबाईंनी आपणाला दोघांना बेशुद्ध करून या तळघरात आणले असेल असं मलाही वाटत नाही. माझ्या तर्कामध्ये कुठेतरी काहीतरी उणीव आहे, पण सध्या त्याबद्दल काही उलगडा करता येणार नाही. मला वाटतं प्रथम आपण या तळघराची तपासणी करून इथं राहणाऱ्या त्या इथल्या तिस्माचा काही सुगावा लागतो का ते शोधून काढण्याचा प्रयत्न करूया. त्या दोघांनी तळघराची तपासणी करण्यास सुरुवात केली. छोटू, येथे शोधण्यात काही अर्थ नाही असं मला वाटतंय. आपणापूर्वीच कोणीतरी इथं बरीच उलथापालथ केलेली दिसते. येथे लिहायचं साहित्य बरंच आहे, त्यावरून इथे राहणाऱ्या इस्मानं बरंच काही लिहिलं असावं, पण येथे त्याच्या हस्ताक्षराचा मागमूस नाही. येथून बऱ्याच वस्तू हलवण्यात आल्या असाव्यात असं दिसतंय. कोणत्या वस्तू? येथे असलेले काही फोटो हलवण्यात आले असावेत असं रिकाम्या खिळ्यांवरून दिसतंय. येथल्या कपड्यांची कोणीतरी कसून तपासणी केलेली दिसते. छोटू, आपण इथे उशिरा आलो. कोणीतरी आपणापूर्वी इथे येऊन गेलेलं आहे. छोटूचं आपणाकडे लक्ष नाही असं दिसता धनंजयांनी आपलं बोलणं थांबवलं. बाबूजी, धूर खाली येत आहे. या वरच्या घराला आग लागली असावी असं दिसतंय. छोटूचं बोलणं खरं होतं. झपाट्याने धूर तळघरात पसरत होता. त्याचवेळी धनंजयाचे लक्ष तेथे असलेल्या टेबलावरील वर्तमानपत्राकडे गेले आणि त्याचबरोबर त्यांना बहादुराची आठवण झाली. तो सांगली समाचाराचा अंक होता. सकाळी जेव्हा बहादुराने त्यांची भेट घेतली होती त्यावेळी तो अंक त्याच्या हातात होता.